मित्रांनो नमस्कार देशाच्या राजकारणातून आलेली सगळ्यात मोठी घडामोड तुमच्या समोर सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश रंजन उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठा दिलासा महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या बाबतीतला सगळ्यात मोठा निकाल शिवसेनेच्या महाराष्ट्राच्या राजकारणातून आलेला हा सगळ्यात मोठा विजय नेमकं काय घडतंय पडद्याचं पाठीमागे निवृत्त होण्याच्या अगोदर एक दिवस आधी भूषण गवई यांनी कसा दिला उद्धव ठाकरे यांना दिलासा तर शिंदे गटासाठी धोक्याची खडतर वाट पक्षाने चिन्ह असं कायमस्वरूपी पक्षावर बंदी याच उद्धव ठाकरे यांचा विजय नेमकं काय घडणार ठाकरेंच्या हाती पुन्हा जुनी शिवसेना तर शिवसेनेचे चाळीसशे चाळीस आमदार अपात्र का या निवृत्त होण्याच्या अगोदर भूषण गवई सरन्यायाधीश यांनी नेमके कुणाला आणले अडचणीत मित्रांनो बातमी ही तुमच्या आमच्या कामाची महाराष्ट्राच्या हिताची जाणून घेऊया सविस्तर बातमी महाराष्ट्राची आपण जर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यातून पाहतात त्या जिल्ह्याचं नाव तुमचं स्वतःचं नाव लिहायला विसरू नका जेणेकरून महाराष्ट्रात शिवसेना कुठपर्यंत पोहोचला हे आपल्याला समजून येईल मित्रांनो शिवसेनेच्या निकाला संदर्भामध्ये बऱ्याच तर्कवितर्कांना आता उताने का पाहायला मिळतोय बरेच राजकीय चॅनल असतील किंवा राजकीय नेते असतील शिवसेनेच्या निकाला संदर्भामध्ये मोठमोठ्या घडामोडी आपल्यासमोर मांडू लागल्या आहेत शिवसेनेचा निकाल कोणाच्या बाजूने लागणार आणि कोण होणार सत्तेच्या बाहेर यासह घेतलेला महत्वाचा आढावा राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना कसा मिळणार मोठा दिलासा तर शिंदेसेनेच्या हातातून पक्ष आणि चिन्हार दोन्हीही बाहेर आणि आता जाता जाता, जाता गवई यांनी दिलेला मोठा निर्णय या सगळ्या घडामोडींचा आपण घेऊया आता मोठा आढावा तब्बल तीन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला धोका दिला शिवसेनेशी बेमानी करत उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरे आमदार खासदार पळून घेऊन सुरत मार्गे त्यांनी गुवाहाटी गतली भाजप साथीला होती भाजपने सोबतीला येऊन उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा काटा काढण्याचा करेक्ट कार्यक्रम भाजपच्या संमतीने एकनाथ शिंदे यांनी केला एकनाथ शिंदे यांच्या एकना समोर गेलेले सगळे आमदार खासदार यांना शिवसेना प्रमुखांनी अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सांभाळलं त्यांच्यावरती तीन तीन वेळा कॅबिनेटची जबाबदारी दिली पाच पाच टर्म त्यांना खासदार केलं असे नेते सोडून गेल्याने शिवसैनिकांना मात्र आता आधार उरला नव्हता कारण की ज्यांच्यासाठी वयाची पन्नास पन्नास वर्ष तीस तीस वर्ष घालवली त्याच नेत्यांनी आता ठाकरे परिवाराकडे पाठ फिरवले यानंतर मात्र महाराष्ट्रामध्ये राजकारण अतिशय वेगवान घडेल या घडामोडी समजत नव्हत्या परंतु त्याही खासदारांनी साथ सोडली ज्यांना कॅबिनेटमध्ये मंत्रीपद दिली त्याही खासदारांनी साथ सोडली ज्यांना पाच पाच टर्म खासदार केलं आणि अशामुळेच मित्रांनो महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांचं नवं राजकारण उदयास आलं एकनाथ शिंदेनी गद्दारी केली परंतु अशी गद्दारी केली की सोबत पक्षाचं चिन्ह देखील घेऊन गेल्याने शिवसेना माझीच बाळासाहेब देखील आमचेच असं म्हणत त्यांनी शिवसेनावर स्वतःचा हक्क सांगितला नव्हे तर माझीच म्हणत त्यांनी ती जिंकली देखील परंतु आता मात्र सुप्रीम कोर्टाचा अंतिम निकाल सगळ्यांसमोर येऊ घातलाय त्या निकालाकडे उद्धव ठाकरे लक्ष लागलेलं होतं उद्धव ठाकरेंना आता फक्त एकच आशा होती ती म्हणजे सुप्रीम कोर्टातून सुप्रीम कोर्टाचा हा निकाल आपल्या बाजूने लागेल याची शंभर टक्के उद्धव ठाकरेंना खात्री होती कारण की राहुल नार्वेकर असोत किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचे अध्यक्ष असोत या दोघांकडून उद्धव ठाकरेंची साप निराशा झाली होती या निराशेतून त्यांनी आपला पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांना दिला गेला होता राहुल नार्वेकर यांनी देखील निकाल दिला आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे अध्यक्ष यांनी देखील निकाल दिला त्यामुळे सगळेच्या सगळे आता शिंदे सेनेच्या बाजूने पालटलं होतं मित्रांनो वेळ निघून चालली होती मात्र सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे यांनी आपली बाजू पुन्हा एकदा कणखर बनवली आणि शिंदे शिवसेनेविरोधात नवीन पुरावे सादर करत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे हेच खरे कसे होते खरे वारसदार कसे आहेत ठाकरेंची शिवसेना कशी या विरोधात उद्धव ठाकरेंनी याचिका दाखल केली एक नव्हे तर तब्बल तीन याचिका ठाकरे यांच्या वतीने दाखल केल्या गेल्या आणि त्यावरती मित्रांनो आता मात्र बरेच सरन्यायाधीश होऊन गेले आणि आता शेवटचे सरन्यायाधीश म्हणून महाराष्ट्राचे सुपुत्र श्री बी आर गवई यांनी मात्र याकडे लक्ष वेधलं होतं व्ही आर गवई कालच बा तेवीस नोव्हेंबर या दिवशी आपला आपल्या तरी निवृत्तीचा निवृत्ती घेतली आणि सुप्रीम कोर्टाच्या सर्वोच्च न्यायालयात सर्वोच्च सरन्यायाधीश यांचा पदभार त्यांनी सोडला आणि नवीन सरन्यायाधीश आले त्यापूर्वी मात्र त्यांनी अशा प्रकारच्या निकालांना खूप मोठी कालाटणी दिल्याचं बोललं जात आहे हा निकाल गवई यांच्या अधिपत्याखाली यावा अशी उद्धव ठाकरे यांची धारणा होती कारण की संविधानाला आणणारा व्यक्ती लोकशाहीला मांडणारे सरन्यायाधीश आहेत त्यामुळे यांच्याच कालकाडीत कारण कालखंडामध्ये शिवसेनेबद्दल अनेक कडवा असं उद्धव ठाकरेंची मनोमन इच्छा होती शिवसेनेची त्यांची मनोमन इच्छा होती परंतु इच्छा, इच्छा सगळं काही घडतं असं नाही परंतु आता मात्र बावीस नोव्हेंबर रोजीच सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी उद्धव ठाकरे यांच्या आशा मात्र पल्लवित केल्या आहेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या विजयावरती मित्रांनो एक सर्वात मोठं भाष्य सध्या समोरात येत आहे शिंदे गटाकडून सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे शिंदे गटाला पुढील बा, जूनला दोन तासाची वेळ मिळते तर उद्धव ठाकरे यांच्यासाठी तीन तासाची वेळ सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांनी उशिरा उद्धव ठाकरे यांना आपली बाजू मांडण्यासाठी दिला आहे यावेळी देखील सुप्रीम कोर्टाने म्हणजेच गवई यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाचे अध्यक्ष असतील यांना शिवसेनेचे पक्षाचे चिन्ह देण्याचे अधिकार आहेत का यावरती नवीन प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे तसेच राहुल नार्वेकर यांनी देखील कोणत्या प्रकारचं वाचन न करता हा निकाल कसा काय दिला यावर देखील त्यांनी एक टिप्पणी केल्यामुळे राहुल नार्वेकरांच्या सह केंद्रीय निवडणूक आयोगाची देखील अडचणी आगामी काळामध्ये वाढतील या एका स्टेटमेंट मुळे उद्धव ठाकरेंना मात्र मोठा दिलासा या सगळ्या प्रकरणात मिळू शकतो आणि ठाकरेंच्या हाती शिवसेनेचा पक्षाचं चिन्ह येऊ शकतं अन्यथा पक्ष शिवसेना पक्ष धनुष्यबाण चिन्ह दोन्ही देखील बाद होऊ शकतात ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आगामी काळामध्ये घडणारी सगळ्यात मोठी घटना असेल त्यासाठी उद्धव ठाकरेंनी आपल्या वकिलांची फौज कपिल सिब्बल यांच्यासह मनस्वी अतिशय मातब्बर वकील तिथं सुप्रीम कोर्टामध्ये लावलेले आहेत इकडे मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पक्षाने चिन्ह गेल्याच्या नंतर मात्र आमदारांमध्ये खूप मोठी भोवती तयार होईल आणि आमदार आपला सैरा वैरा कुणाकडे वळतील काही भाजूपच जातील काही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे येतील मात्र एकनाथ शिंदेनी केलेले हे बंड त्यांना त्यांच्याच बंडाला खूप मोठी विचारणा करेल आणि आपण ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंशी वागलो तशाच प्रकारे आपल्यातला एखादा नेता देखील वागू शकतो याची प्रचिती त्यांना आगामी काळामध्ये येऊन राहील मित्रांनो याच कारणास्तव एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील नेता आमदार घेऊन भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत अशा बातम्या गेल्या दोन दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घालल्या जात आहेत त्यामध्ये कोणकोणते आमदार असणार कोणकोणते खासदार असणार याची यादी देखील सध्या वाचली जात आहे त्यामुळे भाजपसाठी तर हा आनंदाचा क्षण असेल मात्र शिंदे शिवसेनेसाठी मात्र खूप मोठी धोक्याची धक्क्याची बाब असेल आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टी हे सगळं राजकारण कुणावर पाठवते हे बघावं लागेल सध्या तरी मात्र उद्धव ठाकरेंची बाजू कणखर असल्याचं जाणवत आहे सुप्रीम कोर्टाचा निकाल येईल तेव्हा येईल